G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
रुद्राजी क्षीरसागर यांना महाराष्ट्र रत्न पुरस्कार प्रदान. पुणे येथे नालंदा संघटनेच्या वतीने आयोजित एका विशेष कार्यक्रमात आखाडा बाळापूर येथील ग्रामपंचायत अधिकारी रुद्राजी क्षीरसागर यांना महाराष्ट्र रत्न पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. आखाडा बाळापूर येथील ग्रामपंचायतमध्ये कार्यरत असलेले ग्रामपंचायत अधिकारी रुद्राजी क्षीरसागर यांनी कोरोना काळात आखाडा बाळापूर येथे उत्कृष्ट काम केले आहे. या कालावधीत त्यांनी अडचणीत सापडलेल्या नागरिकांना प्रशासनाकडून मदतही केली. याशिवाय प्रशासनाच्या विविध योजनांची अंमलबजावणी करून त्याचा गरजूंना लाभ मिळवून दिला आहे. नालंदा ऑर्गनायझेशन संस्थेच्या वतीने एका सर्वे दरम्यान रुद्राजी क्षीरसागर यांनी उत्कृष्ट कामगिरी केल्याचं आढळून आले. त्यावरून त्यांना महाराष्ट्र रत्न उत्कृष्ट ग्रामपंचायत अधिकारी पुरस्कार जाहीर करण्यात आलाय. पुणे येथे एका विशेष कार्यक्रमामध्ये या पुरस्काराचं वितरण करण्यात आलंय. यावेळी आकाश देशपांडे, IFS अधिकारी डॉक्टर शेषराव पाटील, ARJ group of इंडस्ट्रीजचे रवींद्र दाते, शब्दगण सोशल फाउंडेशनचे प्राध्यापक मनोज वाबळे यांच्या हस्ते ग्रामपंचायत अधिकारी रुद्राजी क्षीरसागर यांना पुरस्कार देण्यात आलाय. यावेळी भगवंत वंजे, कावल गावकर, सुनीता क्षीरसागर, अनिता वंजे यांची उपस्थिती होती. सन्मानाचे प्रमाणपत्र असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. मुख्य संपादक गोविंद देशमुख, Zee TV Maharashtra news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.